नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच दिनचर्या vlog 5 मध्ये. दिवस पाचवो. आज सकाळी 6:30 वाजता उठलाय आणि कारण काय आमका सतत पूजेक जावचा होता श्रवणासाठी, इन्सुलेक गेलेलो आणि आता घराकडे येलो 9 वाजता. आता घराकडे येलो आणि आता जरा आमचे भावगे आहेत ना, दळी दळी भाऊ शेजारी आमचे, त्यांका बरा नाही, म्हणजे कफ झाला त्यांका जास्त. त्यांका जरा डॉक्टरकडे घेऊन जाते मोरगावाक. मग वाट बघतात ते तयारी करून उभे जावत. पप्पा पण निघतात आता बांद्यात जावत, कारण का सोमवार हा. तर चला, दिनचर्या ब्लॉग में क्या होता है देखते हैं आज. अरे, चावी घडेल मी डॉक्टरकडे येलो, त्यांची ह्या घेतल्यानी तो थुकीची सॅम्पल घेतल्यानी आणि आता ब्लड चेक करतले आज. बघूया आता काय तर. पूर्ण चेकअप झाला, ब्लड चेक केला, ब्लड चेक केल्याने आणि उद्या रिपोर्ट येतले. आता जातो जरा घराक. आता घराक म्हणजे भूक लागली म्हाका जाम. मी नाश्तो करतले पहिलो, नंतर घराक. नाश्ता काय नाही का पहिला आत मी खड्डो पडलो पोटात, सकाळपासून काही येत नाही खाऊ का. कसला क्लायमेट आहे बघा, भारी एकदम परफेक्ट, फर्स्ट फर्स्ट क्लास हा. ब्ल्यू ब्ल्यू दिसता सगळा स्काय. चला खाऊन पिऊन सुशेगाद हा. अरे अरे अरे, पडलो. काय म्हणतात?
चांगलं काय आता?
हो, चांगलं आहे. अरे, भाणाक चालू केलं यांच्यानी. थांब, तुम ठू ठुस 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 मार मार भेंडी मार. काय नक्की चालला तर थांबणार प्रेमा का भांडणं. मस्तपैकी नाश्ता येलो. म्हाका पण भूक लागली जाम. ह्याच्या आधी पण मस्तपैकी हयसरच खाल्लेलं आहे मी, मम्मी आणि मी, त्याच्यामुळे आहे दिलो आम्ही. एक नंबर असतो नाश्तो, पॉवरफुल एकदम.
अरे.
मस्त, खतरनाक. हे नाश्तो करूक. आता कसं जरा बरा वाटता. नाश्तो केल्याशिवाय मजा नाही. पोटात काहीतरी व्हायना तर टकली अजिबात चलणार नाही. आता काय दुपारी जेवची गरज वाटणार नाही, तरी पण मी काहीतरी खातलो आहे, कारण काय भूक लागता म्हाका दोन दोन तासांनी. आज काय करूचं नाही, कारण की पप्पांचो उपवास हा आणि डायरेक्ट रात्री काय करतलो.
आता घराक जाऊया, मस्तपैकी मॅच बघूया. चलो. <clears throat> आता घराकडे गेले खाली, घराकडे हॉस्पिटल येऊन घराकडे गेले खाली, कारण काय कालच्या ब्लॉगमध्ये बोलले तर ऐकले नाही काय बघले नाही ब्लॉग काय माहिती. आज इले आहेत गवणी, त्यांका पिवता पाणी सुमा होई 25 एक ती दिवची आहोत. काय गे खय? बरं, खंय गेल्लो? गेल्लोय खंय? हं, हं. ह्या सगळ्या घेऊन जाऊया, बालडी मग हा आणि पाणी बॉटल आणि सुमा घरात घेऊन खाली जातोय. मांजरांका माझ्या भूक लागली हा. अरड माझं सकाळपासून काय घालूकच गावाक नाही. आता जाते मग नंतर येते जोक तेव्हा घालू या. आता थारो येऊची नाही म्हाका, पाठसून येत रावतली माझ्या ती, याव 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 करीत रावतली. चलो खाली जाते. इंका बाटल्यासून पाणी भरता कामगारांका अशें हाणो हाणो म्हणा रे, हाण्यासून पाणी घेऊन ये. आणि एवढं लागतात पाणी, चार जण आहोत. आणि गरम पण खूप जाता, त्याच्यामुळे बाहेर उन्हात जे रेती जातात त्यांका पाणी लागतं जास्त. त्यांका हांड्यासून पाणी घेऊन जाते. आता हे मोठं टास्क हा, हांड्यासून पाणी घेऊन जा, गाडी असून कसं घेऊन जातले. अरे भाई साहब, धावपळ जाता जाम. आता ते घेऊन जाते भैया. चिचू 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 ह्यो अंड घेऊन जाऊ आता बारको. चलो. हे बघा आता इतको हांडो हा, जायपर्यंत कितको जातलो ह्या रस्त्याक. माझ्या मते अर्धो जातलो, तरी पण भिजाचा लागतलो, सबन भिजतलंय, पण घेऊन जाऊ, कोण नाही बरोबर. क्या करे अभी, लेके तो जाना पड़ेगा ना मेरी जान. चलो निकलते हैं. शे, खतरनाक डेंजर लेवल काम आहे आता. बघूया हांडो कितकं पाणी कितके राहत होता बघूया. आणि आता ती पहिला जायपर्यंत भिजलंय शेवटी, काही कर सकते हैं. जरासं वतला पाणी. ड्रमासून ड्रमात पाणी भरलं आपण, उपयोग नाही काय, ते परत घेऊन जातले मारतले, त्याच्यापेक्षा डायरेक्ट म्हटलं इंजिनच चालू करूया, डायरेक्ट पायपान मारूक बरा. भिजलंय मी अशी, अरे हे सगळं ह्या झाला ओला ओला, जरासा वतला पाणी हाण्यातला, तरी पण भरलो हांडो इतक्या खड्ड्यासून आणणार हा, बहुत बडा टास्क है बेटा. चालू झाला काय ना? आवाज आहे ना, लाईट नाही काय का? नुसतं लाईट ना.
आत्ता मी येताना लाईट होती, परत गेली साली लाईट. चालू करून ठेवलं, येताला पाणी चालू करून ठेवलं बटन. लाईट आपण येताला तोपर्यंत थांबावं सर जरा. धावपळ नुसती धावपळ. चला जाऊया. शेफ सुशील देसाई काय करतो?
कांद्याची भाजी.
कांद्याच्या कांद्याची भाजी हा. मस्त लागतं, फर्स्ट क्लास लागतं एकदम. काय हो, खाल्यात भाकरी? काय मंगळवारी हा? मंगळवारी हा? उद्या उद्या जाऊया मरत. उतरा नको राव, बोचो लावू नको बाई. Perfect landing. <laughs> का का हं? काय काय लाईट कधीपासून नाही तुका माहिती हा? सकाळपासून नाही, सकाळी 7 वाजल्यापासून माझ्या लाईट एक लाईन नाही.
होतो मोबाईल चार्जर.
मोबाईल चार्जर हा तो. मोबाईल चार्जर.
मागा पाहिजे मी आता बघू ना, खोलून काय आहे.
सगळं बघूया उघडून तोडून फोडून.
हा काय ते आहार.
काय रे, काहीतरी फ्यूज बीज असते रे ती, काहीतरी असतं.
काय नाही करू आपण.
हे कॅब आहे काय ओपन करूची ती?
मी अख्ख्यात काढले बघ.
कॅब हा ती.
काय ते आहा मध्ये का ओपन तिला मध्ये काय ती OBD म्हणा.
काय माहिती काय सामान.
2 लाख रुपये ती 180 चालता.
हा हा हा
आणि ही या ती 115 किलोमीटर, ही एक 40ाक पडटा.
हा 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 हा
आणि त्यानंतर एक हा ती एक एक
ही कितीची हा?
ही एक 15ची.
ठीक आहे, ठीक आहे.
115 चालता एक म्हणजे एक 80 आमचं काय चालली काय आली.
तर लाईट येऊ फक्त सकाळपासून नाही बाई लाईट.
काय रे?
गाडीची गाडीची टेस्ट, गाडीची टेस्ट. आज रोज आज रोज मी अरे गाडी म्हटलं गायब कशी आली?
त्याच्यात त्याला काय ह्याच्यात?
अजिबात आवाज समजणार ना.
हो. काय आम्ही काय केलेली पहिली गाडी त्याची.
बघूया तरी.
नवीनची गाडी वेगळी आवाज आहे मा.
चालू हा गाडी.
बंद केलं.
इलेक्ट्रिक बाईक बच्ची के दिल में. अशी आवाज नाही तर मजा येणार नाही गाडी. काय समजणार नाही गाडी चलय तू काय नाही तर समजणार नाही. बरी आहे, मस्त, ओके. हा पेट्रोल घालूचे व्यापार नाही, घेऊ हरकत नाही ना. पैसे पाठाय पट्टापट, स्कॅनर देतोय, जीपे करा सगळ्यांनी, जितके जमतील तितके. 500च्या वरती हा, 500च्या खालती अजिबात नाही. गाडी एक नंबर आहे. खूप जण आता इलेक्ट्रिकच बाईक घेतात, स्कूटी घेतात, बरी पडतं. लोकलला तर मस्त जा गाडी, स्मूथ एकदम, वाटणार नाही चलयल्या. संध्याकाळचे वाजले 5, घराकडे इले, जेवलंय आणि डायरेक्ट झोपलंय. माका माहीतच नाही 4:45 झाले ते. आणि उठल्यानंतर असं वाटलं काय, अरे आत्ताच तर झोपलेलं आहे मी हा. बघतोय तर 4:45 झालेले. भेंडी. आता ते कामगार गेलेले, त्यांका चहा देऊची रवली. जाऊन परत बघलंय असत काय नाही ते. आता येईल जरा त्यांका चहा देऊया. अजून अर्धो तास करतले काम, त्याच्यानंतर जातले. चहा देते त्यांका करून. चलो. तर मित्रांनो, असं होतोय आजचो दिनचर्या ब्लॉग नंबर 5, दिवस पाचवो. तर व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नवीन असाल अशात, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.